एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. घोड्यावरती रान फिरती, डोंगरकडे सहज चढे. घोड्यावरती रान फिरती, डोंगरकडे सहज चढे. तलवार हाती बाई करी लख लख, तलवार हाती बाई करी लख लख. जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. फू बाई फू, तू बाई तू, हाताला धर गर गर गर. फू बाई फू, तू बाई तू, हाताला धर गर गर गर. मार गिरकी बाई भुई लटेक, मार गिरकी बाई भुई लटेक. जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. डाव मांडला, जीव भांडला, डाव जिंकला, घाव लिपला. डाव मांडला, जीव भांडला, डाव जिंकला, घाव लिपला. बाजू घेतली बाई मनात नेक, बाजू घेतली बाई मनात नेक. जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. लाडीचे लाड पुरी वाग, हातात चुडा हिरवा ग. लाडीचे लाड पुरी वाग, हातात चुडा हिरवा ग. पायान भरल्या मापाला ठेस, पायान भरल्या मापाला ठेस. जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. घोड्यावरती रान फिरती, डोंगरकडे सहज चढे. घोड्यावरती रान फिरती, डोंगरकडे सहज चढे. तलवार हाती बाई करी लख लख, तलवार हाती बाई करी लख लख. जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक जिजाऊ शिकते भाला फेक. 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 जिजाऊ शिकते भाला फेक.